चालू कर.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचे मोठ्याने स्वागत आहे.
स्वागत आहे. स्वागत.
तर आज काय आहे? संडे फंडे. आज आम्ही नाश्त्याला काय बनवतोय? तर आज संडे असल्यामुळे उठायला ॲज युजल खूप उशीर झालेला आहे. तर तर आता पटापट नाश्त्याला सुरुवात केली, नाश्ता बनवायला. नाश्त्यामध्ये आहे आज इडली, डोसा, सांबार आणि चटणी. हे आहे इडली, उई पाणी सांडलं. हे डोसे आणि इथे सांबार बनवते, चटणी बनवते. सगळं तुम्हाला दाखवते पूर्ण बनवून झाल्यावर. नाश्ता करायला बसू तेव्हा भेटू, कारण आता थोडीशी गडबड आहे, वीरला लागली आहे भूक जोरात, त्यामुळे पटकन पाच मिनिटात येतो आम्ही.
भूक. आता मी जस्ट आंघोळ केलाय. मी कसं दिसतोय? हिरो दिसतोय की नाही? आमची तुळस खराब झालाय म्हणून आपण तुळस घ्यायला चाललो. मग चला मग. माझी फ्रेंड आलाय. हाय. नाश्ता केला? हा केला. काय घेतलं?
आता करणार का नाश्ता?
चहा, बिस्किट.
होय, काढला परत. काल पण रात्री तसाच ठेवला होता.
नाही, आम्ही तसं नाही ठेवला.
पहिला नाश्ता करा, नंतर बाकी सगळी.
आम्ही नाश्ता नाश्ता करून करत. फर्स्ट भाजी. तुला दूध आहे, मी घेते. मी घेते.
तर आज नाश्त्याला आहे इडली, डोसा, सांबार, चटणी आणि चहा.
बापरे बापरे.
चहा मला आहे, चहा का तुम्ही घेताय? चहा आमचा आहे.
डोसा तरी द्या मला.
हा हा घे.
खाऊ.
ए वीर, तुला इडली कशी खायची चांगली सांबार घालून मस्तपैकी?
नको येऊ मग.
वीर लाडात येऊ नको, मी देणार आहे तुला.
नाही, नको.
तर पटापट आम्ही नाश्ता करतो, नंतर भेटूया आपण. बऱ्याच काय काय कामं आहेत आज ती करताना.
रोज चल तुळशी आणायला जाऊया. ठीक ठीक आहे, चल चालते.
चाललो आपण.
तर आम्ही ट्रॅफिक रूल ब्रेक करत, हे बघा फोर सीट बसलेले आहेत आणि हे दोघं क्रिमिनल, <laughs> त्यांना पकडा.
वीर
ट्रॅफिक हवालदार अंकलना देणार आहे. तर आपण कुठे चाललोय?
झालं
nursary मध्ये प्लांट आणायला,
अच्छा, हा आपला
हो.
तुळस तुळस आणायला.
हे बघ, इकडे आहे ना, तिकडे कशाला जाते?
इकडे या, त्याला बोला इकडे यायला बोल. आहे
नाही आहे त्याच्याकडे.
नाही नाही. तर आज आपण बघूया आमच्या होम टूर मधली जी गॅलरी बाकी होती ती वाली. त्याच्यामध्ये आज संडे आहे तर काम चालू आहे. संडेचं स्पेशल toto ला आंघोळ घालायची आहे. तर
उचलतात माझ्या toto ला toto ला उचल घालतात. अप्पा उचल दाखवा. अप्पा त्याला बाहेर काढा बघा.
हम्म.
नहीं काटे, नहीं काटेगा वो, नहीं काटेगा रे, नहीं पता है अरे
कुठे पळतोय बघा.
पळत राहतोय. हे भाग नाही, भाग भाग
हे वीरला बांधून आंघोळ घालतात ना, तसं पकडून पकडून घालायला लागतं तसं कासवाला. तर हा आहे आमचा फॅमिली मेंबर अजून एक वीरचा टोटो. जरा एका ठिकाणी ठेवा.
केवढं घेऊ
थोडस घे सोनू, toto चा खाऊ आहे तो सग.
थोडस. काय ना तू, मी पण देणार, रूत पण देणार.
हा मी सगळ्यांना देते. हा हा सगळे देणार.
पुरा खायला, पुरा खायला,
मागे उभे राहा, बोल.
हो पुरा खायला.
टोटो toto ला
तिघं मिळून आता एका बिचाऱ्या कासवाला एवढं खायला देणार.
toto ला
त्याला तिला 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 थोडस घाल, इसमें बहुत ज्यादा हो गया. हाँ थोड़ा कम कर, वो खाएगा नहीं इतना. हाँ ते दे.
फेकू नको, आराम.
टोटो
हा रूत एकदम तोंडाजवळ टाकते, म्हणजे त्यात तिने टाकलेलं खायला पाहिजे म्हणून.
पप्पांना दाखवलेला.
आणि हा आमचा टोटो आता मम्मम खातोय.
टाटा रोज बघा बघा.
हा पहिला तुळशीचेच करा, नंतर बाकी सगळे करा.
म्हणजे कशी झाली होती?
मी बोलत होते
खराब झाली, केवढी मोठी झालेली मस्त तुळस.
तुला वाईट वाईट काहीतरी पडतं.
हम्म त्याच्यानंतर खराब होते. त्याच्यावर काहीतरी औषध असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पहिलं मस्त एकदम तुळस झाली होती, नंतर थोडी मोठी झाल्यानंतर त्याच्यावर काहीतरी वाईट वाईट असं आलं, ज्याच्याने ती परत थोड्या दिवसांनी खराब झाली. तर कोणाला यावर औषध माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. असं दुसऱ्यांदा झालंय परत ना.
हा, पहिली तर खूपच मोठी, खूप मोठी झाली होती.
पहिली पण तशीच झालेली, मोठी झाली, खूप मोठी झालेली एकदम, आणि नंतर मग ती खराब झाली.
मे बी काहीतरी.
रूत
आता पण नवीन वाली लावूया.
नवीन वाली ठीक आहे, चला आपण.
हा हा झालं.
हिबिस्कस, हिबिस्कस पिंक वाला है. अरे पप्पा, त्याला किडा है.
हाँ आया है ना इधर.
रेड वाला है.
वहां पर है.
हाँ, दस दिन आता है हम लोग.
हाँ, एक रेड आया है ना.
आए
हाँ, रेड वाला है देख उधर.
हाँ,
और उसके आगे ना रोज का है, तो रोज का है इसीलिए उसमें काटा होगा, तो हात मत लगाना.
रोज भी आता.
हाँ, कितना अच्छा. अरे आकाश, जल्दी दे, बहुत इसका खत्म होने वाले, जल्दी दे, बहुत मस्त होने वाले.
पण तुम्हीच मला सांगितलं ही वाली घ्यायला. छोटी वाली एक सिंगल वाली मस्त होती, ती वाली घेत होती तर नको बोललात. तर इकडे आता आम्ही नवीन तुळस लावली आहे. ते काढून टाकलात त्याच्यामध्ये
हम्म ते काढलं सगळं.
का?
काढून टाकलं म्हणजे ते नंतर हे होतात, तुरे राहिले तर.
अच्छा, अरे ते वॉचमॅनला बोललं, सांगितलंच नाही ना
ते मी पिशवीत भरून टाकतो ना. मी आता हे हे राहू दे, हे झाड ठेवूया.
का? जास्वंदाचं.
हा, जास्वंदामध्ये येतात भरपूर.
हा बघा, आमच्या इकडे मस्त जास्वंद येतात भरपूर सारे. माझ्या बाप्पाचे फेवरेट फुल.
लाईट लावून
हे कोणतं गुलाबाचं? काटे लागतील.
गुलाबाचं काढून टाकतो, पिशवीत भरतो आणि त्याला सांगतो संध्याकाळी घेऊन जायला. आणि ते झाड ह्याच्यात लावून टाकतो, लिचीचं.
लिचीचं नाही, लिचीचं नको, ते लावा.
हा. काय? ते नको.
ते वाला पाहिजे मला.
ते वाला.
हा, मग लिचीचं राहू दे. तर हे आहे गुलाबाचं झाड.
बापरे, खालपर्यंत गेलं.
खूप छान गुलाबाचे गुलाब यायची याला रेड आणि येल्लो दोन कलरचे होते रोजेस.
येलो. येलो जास्त यायची.
येल्लो भरपूर यायची, रेड तर खूप रेअरली आले है ना.
हा, स्वामींसाठी घेतलं होतं ते.
स्वामींना येल्लो रोज आवडतं म्हणून आले पण आहेत बरेचसे रोजेस, पण आता ना ते ठेवू नाही शकत, खूप मोठं झालंय है ना.
ते खत असतं ते. ते खतासाठी टाकतो.
सुकी पानं.
हा, याचं कंपोस्ट खत बनतं ना.
ते तुळशीची दाणे आहेत ना सगळे तिथे पडले.
ना.
मग ते काय आहे तुम्ही आता काढताय ते?
ते असंच गवत असतं ना. त्याला खतासाठी होतं.
एका जास्वंदालाच फक्त खत.
एकदम खालपर्यंत गेले वाटतं.
तेच तर, मोठं पण केवढं झालंय बघा.
नंतर खराब झालंय ना ते.
बापरे. <laughs>
कोयता दे.
कोयता हातात आहे तरी पण बोलताय कोयता दे.
हे पण येणार नाही.
हे कोणतं आहे?
हे पण अं, हे रेडवाल्या गुलाबाचं.
ते वेगळं राहिलं.
हे वेगळंच होतं.
मस्त झालं होतं, काढून टाकायला जरा आता जीवावर येत आहे.
हम्म?
येल्लो रोज पण यायचे बरेच.
खाली लावायला होईल ना.
हम्म हा, आपल्या गार्डन मध्ये लावायला होईल. हळू, एवढा जोर लावायला लागतोय. गेले. <laughs> म्हणूनच मी लादी पुसली नव्हती.
पाहिलं
हे बघ काय करून टाकलंय. काहीतरी झालं. जाऊ दोन मिनिटं. तर मित्रांनो, हे झाड जे आहे ते घरात लावणं खूप चांगलं असतं असं आम्ही ऐकलं होतं. तर तसं झाडं सगळीच चांगली असतात, पण हे झाड ऍक्च्युली या झाडाचं नाव काय आहे ते मला पण नाही माहितीये. कोणाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा या झाडाचं नाव काय आहे ते. आता एका मोठ्या कुंडीमध्ये व्यवस्थित होईल ते, लहान ह्याच्यामध्ये व्हायचं नाही, थोडं थोडं होऊन तुटायचं.
toto हे करायचं त्याला.
हा, आणि toto जाऊन त्याचं काम इकडे तिकडे खा आणि त्याला परत बघा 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 तो पडतोच आहे.
काठी पाहिजे. आपल्या इथे काठी होती ना.
काठीवरून आठवलं, गुढीपाडवा येतोय, पाडव्याची काठी कुठे?
हम्म हम्म
हम्म आणि लिची ह्याच्यात लावा आणि तो जो आहे ना तो स्टँड टाकून द्या अडकवायचा. हा काय,
हम्म.
पण तुम्हाला लिची कशाला हवंय?
मला गावाला घेऊन जायचंय. माझा फेवरेट फ्रूट आहे लिची.
हा, लिची यांचं फेवरेट फ्रूट आहे आणि ते गावाला लावणार आहे.
पाच होती, पाच होती, त्याच्यात एकच राहिले आता.
तिकडे पण लावलं ना आपण ओमकार मध्ये एक झाड लावलं होतं ते.
नाही, ते आंब्याचं झाड लावलेलं
हा, आंब्याचं झाड लावलं, ते पण मस्त आलं होतं.
ते ते ज- आणि लिंबाचं होतं.
हे आहेत ना बेसिकली आहेत रत्नागिरीच्या गावचे आणि <laughs> घरामध्ये
I am a farmer.
Farmer शेती करतात, <laughs> झाडं नाही लावत बसत.
मी गावाला असतो तर शेती केली असती. हम्म?
हम्म?
मी एक्झॅक्टली झाडं लावली असती माहिती का? शेती केली असती.
हा, ते हेच आपल्या इकडे केलंय ना ड्रॅगन फ्रूटचं इन्व्हेन्शन रत्नागिरीला मेरवीत, तसं आपल्या इकडे पण केलं असतात ना तुम्ही.
कोणी केलं? हो, आपल्याकडे भरपूर लोक करतात. आता हे लिंबाचं झाड बघ.
लिंबाचं झाड आहे, अचानक असं स्वतःहून रडलंय ते.
आपणच कसं येईल, तुम्ही काहीतरी केलं असणार.
ते कोण ना कोण टाकतात ना, म्हणजे मीच, हे मीच
कोण ना कोण जाऊ दे, तुम्ही हे आपलं आहे. हा, कोण ना कोण कशाला, आपलं असतं ते आपणच टाकणार.
मीच टाकलंय ग बाबा. हे झालं आपलं हे. आता ह्याच्यामध्ये तू हे बोलतेस ना,
लिची लावा. आणि लिचीचा तो स्टँड आहे ना तो टाकून द्या आता, तो खूप जुना झालाय.
लिंबाचं कुठे ठेवू?
लिंबाचं लिचीमध्ये लावा दोन्ही एकत्र. आता लिंबाचं कशाला हवंय, तुम्ही वाढवतच चाललाय.
लिंबाचं राहू दे ना ग ते.
नाही नकोय एवढी झाडं, मग नंतर मच्छर होते त्याचे. सगळी माती माती करून टाकली या माणसाने घरामध्ये पूर्ण.
बेसिकली मला फार्मर व्हायचं होतं.
हम्म.
मम्मी तिथे बाहेर कोणते आले?
एक माणूस बोलतोय टू झिरो फोर कोणतं आहे आणि तुमच्या घराच्या इथे टू झिरो फोर लिहिले, <laughs> तर तुमचं घर टू झिरो फोर आहे.
आपलं टू झिरो फोरच आहे.
माहिती आहे, पण ते बोलण्याचा प्रकार बघा ना, तुमच्या घराच्या इथे टू झिरो फोर लिहिल्यावरती म्हणजे तुमच्याकडे आले ते.
हे हा जोक बोल ना, बिलकुल टाइमवरती आला होता जेवणाच्या टाइम.
जिथे मस्त मस्त आमची झाड आहे. हा बघा मनी प्लांट आमचा, त्याच्या बाजूला आता जास्वंद खेळतायत. सोनू साईडला हो, काटे लागतील तिकडे गुलाबाचे. हा आला,
मी जातोय.
परत गेला. वॉशरूम बंद.
आता इथे तुळस आणि हे ठेव ना,
हा तुळस जरा उन्हाजवळ नका ठेवू.
इथे होते तुळस,
हा ती आहे तिथेच ठेवा, नंतर येतात असं ऊन इकडे.
इथे काही ठेवू.
हा हे आपलं काय म्हणतात या झाडाला ते सांगणारच सबस्क्रायबर. आणि हे आमचं गार्डन रेडी आहे, मस्त हिरव्यागार झाडांनी भरलेलं. हे राहिलं ते सर तिथे खाली आता काही ठेवू नका, मस्त ते रिकामी राहू दे, झालंय ते. हम्म. जास्त माती टाका मग ते व्यवस्थित राहील. हे चाललंय. वीर माती माती करशील सगळीकडे. हा बघा आमचा सोनू काय करतोय. आमचा नाही, वीरचा सोनू. वीर आणि वीरच्या पप्पाचा. मी तर नाही हात लावत, मला भीती वाटते याची. पण आता हा चावतो पण ना थोडा थोडासा.
ते चावायला म्हणजे खायला मागायला लागले.
चावायला असं येत नाही पण त्याला असं.
तुम्ही नॉनव्हेज सोडल्यापासून बिचाऱ्याला कोलंबी भेटत नाही खायला.
नाही, कोलंबी त्याला आणणार नाही आता, पण आता आणू शकत नाही म्हणून.
ह्याला कोलंबी खूप आवडते. आणि आणि काय आवडतं? जवळा. काय पाहिजे रे? ये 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 ये, तुला पटकवते.
कोलंबी त्याला फेवरेट आहे.
काय केलंय बघा घरामध्ये, माती माती पूर्ण. तर असा असतो आमचा संडे. संडेमध्ये हे गार्डनिंगचं एक वेगळं काम त्याच्यामध्ये ॲड झालेलं आहे, कारण की ह्यांना ते खूप जास्त आवडतं, सारखं सारखं करत असतात. ऑलमोस्ट आता कंप्लीट होतच आलंय, जेवायला चाललोय. त्यातलं आता गार्डनमधलं गुलाबाचं झाड काढून टाकलंय, कारण कोणीतरी असं सजेस्ट केलं होतं की गुलाबाचं म्हणजे काटेरी झाड घरात लावायचं नाही. मग आम्ही आता ते काढतोय. काय हो, कोणी सजेस्ट केलेलं?
असे बोलतात लोक माहिती.
पण खूप छान मोठं झालं होतं बघा, किती छान झालं होतं.
काढायला मला जीवावरती आलेलं त्याला.
नाही तर काय, जीवावर येईल नाही तर काय. आणि मस्त येलो कलरचं रोज स्पेशली त्याला यायचं, रेड कलरचं तरी खूप रेअरली आलं असेल, पण येल्लो रोज त्याला यायचंच, मस्त वाटायचं. आणि आम्ही स्वामींसाठी ते स्पेशली आणलं होतं, पण आता ते आम्ही गार्डनमध्ये आमच्या लावतोय सोसायटीच्या. माळी काकांनाच बोलावून त्यांना सांगणार आहे की हे गार्डनमध्ये लावायला. त्यानंतर आता आता उरले आहेत ती झाडं, जास्वंद आहे, मनी प्लांट आहे, तुळस, आणि हे मी म्हटलं हे झाड जे चांगलं असतं लावणं म्हणून सांगितलेलं तेव्हा आम्ही आणलं होतं. त्यात आता हे लिंबाचं पण लावलात काय हो याच्यात?
हो, लावला.
अच्छा. आणि हे लिचीचं झाड जे थोड्याच दिवसात आता गावाला जाईल, कारण की यांना गावाला पण झाडं लावायची आहेत.
हे बघ.
तसं झाडं लावणं खूप चांगलंच असतं.
हे ऍक्च्युली आहे ना, खराब नको व्हायला म्हणून थोडे दिवस आपला माळी टाका येईपर्यंत बिल्डिंग मधलं
माळी काका येईपर्यंत त्याची नवीन सोय केलेली आहे वीरच्या पप्पांनी गुलाबाच्या झाडाची. मस्त आता
पाणी भरून ठेवतो आणि तिथे ठेवतो.
पाणी घालून.
पाणी होतं तिथे
हो, माहीत पडलं इथेच ते मोठं व्हायला लागलं परत.
नाही कसं असं.
लवकर बोलवा त्यांना. तर अशा प्रकारे टोटोची पण आंघोळ झाली आहे आणि gardning पण कंप्लीट झालेलं आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट पण करा. पण महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.